मित्रांनो चक्क एक मुंगूस सिंहिणींच्या कल्पाला भारी पडले ऐकून विश्वास बसत नाही ना, ना मग हा व्हिडिओ पूर्ण पहा नक्की असं काय व्हिडिओ चला मित्रांनो ज्या ठिकाणी सिंहिणींचा कळप बसला होता त्याच ठिकाणी बिळ जसा मुंगूस बिळातून बाहेर आला तसं त्याला समजलं की आता आपलं खरं नाही पण हा मुंगूस काही कमी नव्हता तो देखील हुशार होता त्या मुंगसाला पाहून सिहिणी त्याला घेरलं त्यानंतर एका सिंहिणीने मुंगसाची छेड काढण्यास सुरुवात केली पण मुंगुसाने ही दाखवली आणि सिंहीने समोर खंबीरपणे उभा राहिला मुंगुसाचे हे दाडस पाहून सिंह मागे हटू लागली पण आता मुंगसाचे मन तापले होते त्याने सिंहिणीचा पाठलाग केला आणि तिला त्रास द्यायला सुरुवात केली त्याची हिम्मत पाहून सिंहिणीने देखील त्याला मारण्याची हिम्मत केली नाही चक्क एक मुंगूस एवढ्या सिंहिणींवर भारी पडला मित्रांनो संकट कितीही मोठा असू दे तुमच्यात जर संयम आणि हिम्मत असेल तर त्या संकटावर तुम्ही आरामात मात करू शकता व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा